महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचं निधन झालं. pandhari sheth यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. दुपारच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला. आपल्या ऑफिसवरून घरी जाताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. बैलगाडा शर्यतीचा विषय निघाल्यानंतर पहिलं नाव येतं ते म्हणजे विहीगर येथील प्रसिद्ध पंढरीनाथ फडके. 1986 पासून वडिलांमुळे पंढरीनाथ फडकेंना बैलगाडीचा नाद लागला. आतापर्यंत 40 ते 50 शर्यतींची बैल त्यांनी राखून ठेवली होती. बैलगाडा शर्यतीच्या मैदानात त्यांच्या हटके एंट्रीची, त्यांच्या सोन्याची आणि गाडीच्या टपावर बसून शर्यत बघण्याच्या आगळ्या वेगळ्या स्टाईलची चांगली चर्चा असायची. बैल नजरेत बसला की कितीही पैसे लागू द्या, त्याला विकत घेणारा बैल मालक म्हणून pandhari sheth यांची ओळख होती. गळ्यात किलोभर सोनं, ऑडी कार आणि खिशात पिस्तूल घेऊन नेहमी एंट्री करणारे pandhari sheth phadke हे नाव पनवेल आणि आजूबाजूच्या परिसरात प्रत्येकांना तोंडपाठ आहे. पंढरीनाथ ज्या बैलगाडीच्या गाण्यामुळे प्रसिद्धी झोतात आले ते गाणं त्यांच्या निधनानंतर आता चांगलंच व्हायरल होतोय. पंढरीनाथ फडके यांच्या गाण्याचं नाव देखील त्यांच्याच नावानं होतं. पंढरीनाथ शेठ फडके असं गाण्याचं नाव होतं. 2019 साली हे गाणं रिलीज करण्यात आलं, पण त्या गाण्याची क्रेज आजही पाहायला मिळतेय. आजही अनेक गावखेड्यात हे गाणं वाजतंय. pandhari sheth phadke विहीगरवाला बिनजोड छकडेवाला ही गाण्याची हुक लाईन आहे. प्रसिद्ध गायिका सोनाली भोईर यांनी हे तिच्या दमदार आवाजात गायलेलं आहे. पंढरीनाथ फडके यांनी गाण्याची निर्मिती केली होती. 2019 मध्ये रिलीज झालेल्या त्या गाण्याला आतापर्यंत 1 कोटींहून अधिक व्ह्यूज आहेत. कुणालाही ठेका धरायला लावेल असंच ते गाणं आहे.